विविध जातीतील धर्मातील लोकांना सोबत घेऊन आणि सामाजिक सलोखा जपत गेली आठ वर्ष सातपूर परिसरात शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने एक गाव एक शहर महोत्सव साजरा करण्यात येत असतो. यंदाही सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने अध्यक्षपदी जीवन रायते, कार्याध्यक्षपदी दीक्षा लोंढे यांची सार्थ निवड करण्यात आली. तसेच मसाला झोन येथे उर्वरित कार्यकारिणीची सर्वानुमते उपाध्यक्षपदी पंकज निकम, उपाध्यक्षपदी सौ रोहिणी रवींद्र जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिवपदी नवनाथ शिंदे, खजिनदार मुन्ना तुपे, प्रवीण नागरे व तसेच प्रसिद्धी प्रमुखपदी योगेश घुगे. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये सर्वांची एकमुखी पाठिंबा देऊन दोन हजार पंचवीसच्या शिवजन्मोत्सव समितीत पदाधिकारी म्हणून निवड करण्यात आली आहे. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल शिवजन्मोत्सवाची कोर कमिटीची बैठक संपन्न झाली. या ठिकाणी अध्यक्षपदी माझी व कार्याध्यक्षपदी दीक्षाताई यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याच अ, नि दरवर्षीप्रमाणे आपण अध्यक्ष कार्याध्यक्ष निवडीनंतर कोर कमिटीची परत आपली एक बैठक होती. त्याच्यामध्ये जे काही लोक इच्छुक असतात आपल्या जनरल मिटिंगमध्ये, कोणी उपाध्यक्षपदासाठी नाव देतं, कोणी सचिवपदासाठी नाव देतं, ते सर्वानुमते आपण वीस बावीस लोकांची आपली कोर कमिटी, त्या कोर कमिटीच्या संयुक्त सर्वांच्या सह सर्व सर्वानुमते आपण उपाध्यक्ष एक अ, पुरुष एक महिला नेमत असतो, एक सचिव, एक सरचिटणीस आणि एक प्रसिद्धी प्रमुख अशी आपण दरवर्षी नेमणूक करत असतो. या वर्षी दोन हजार पंचवीसच्या उपाध्यक्षपदी अ, रोहिणी जोशी महिला यांची अ, महिलांच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. पुरुषांच्या उपाध्यक्षपदी आमचे मित्र पंकज निकम यांची निवड झालेली आहे व सचिवपदी किरण भाऊ बडे यांची निवड झालेली आहे. स चिटणीसपदी अ, यशवंत पवार यांची निवड झालेली आहे आणि प्रसिद्धी प्रमुखपदी आमचे मित्र योगेश घुगे यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. व दोन हजार पंचवीसचा जो काही अ, आमचे राजाभाऊ खताळ यांनी जो काही कार्यक्रम आपला जाहीर केलेला आहे, एकोणीस तारखेला असेल, अठरा तारखेला असेल, सतरा तारखेला असेल, आणि हा सातपूर शिवजन्मोत्सव हा प- संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा एक सातपूर शिवजन्मोत्सव असा आहे की या ठिकाणी दहा ते पंधरा हजार लोक एका ठिकाणी एका ग्राउंडवर बसून हा कार्यक्रम बघत असतात. यामुळे सर्व सातपूरकरांनी या कार्यक्रमाचा उपभोग घ्यावा आणि सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं व अ, जास्तीत जास्त सभासद या शिवजन्मोत्सवाला आपण अ, व्हावे ही समितीच्या वतीने मी विनंती करतो.
सातपूर शि शिवजयंती कमिटीच्या वतीने आज या ठिकाणी जीवनभाऊ रायते यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे माजी कार्याध्यक्षपदी निवड झाली असून त्याचप्रमाणे आज उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, त्याचप्रमाणे प्रसिद्धी प्रमुख अशा बऱ्याचशा निवड ह्या समितीच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहे. मी सगळ्या मेंबर्सचं अभिनंदन करते. त्याचप्रमाणे सतरा फेब्रुवारी, अठरा फेब्रुवारी आणि एकोणावीस फेब्रुवारी असे तीनही दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. तरीही मी सर्व शिवप्रेमींना व सर्व नागरिकांना विनंती करेल की आपण या सर्व कार्यक्रमांचा येऊन आपण सर्वांनी लाभ घ्यावा व त्याचप्रमाणे विविध कार्यक्रमांचे आपण आयोजन केले असून या सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी मी सगळ्यांना विनंती करेल आणि आग्रहाचं आमंत्रण देईल. धन्यवाद.
शिवजन्म उत्सव समिती दोन हजार पंचवीस अध्यक्ष म्हणून जीवन जगदीश रायते, कार्याध्यक्ष म्हणून माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, योगेशजी घुगे, रोहिणीताई, यशवंत पवार, किरण बडे आणि कोणी सर्वांची या शिवजन्मोत्सव समितीच्या पदी निवड झालेली आहे. मी सर्व कोर कमिटीतर्फे या सर्वांचं अभिनंदन करतो. अभिनंदन करत असताना सर्वांनी हा शिवजन्मोत्सव सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व कोर कमिटीने आणि सर्व नागरिकांनी या या उत्सवामध्ये उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.